बुलढाणा छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते तर आज मराठा पाटील युवक समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन केले होते यामध्ये शिवप्रेमी शंभूप्रेमी व महिला मोठ्या संख्येत सहभागी झाले होते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करून सुरुवात करण्यात आली मोटरसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली यावेळी विविध राजकीय व सामाजिक संघटनेच्या वतीने ठिकठिकाणी मोटरसायकलचे स्वागत करण्यात आले सदर मोटरसायकल रॅलीचा समारोप मराठा पाटील सभागृहात करण्यात आला मराठा पाटील युवक समितीच्या वतीने दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात त्यामध्ये आरोग्य तपासणी मोतीबिंदू ऑपरेशन गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप नानफा ना तोटा तत्वावर रुग्णवाहिका रक्तदान शिबिर गरजूंना आर्थिक मदत तसेच वधू वर पुस्तिका असे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात मागील मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून मागील सतरा वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज भव्य अशी मोटरसायकल कर रॅली काढण्यात येते यावर्षी सुद्धा अठरा पगल जाती बारा बहुत बारा बहुतेदारांना सोबत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांची रॅली अतिभव्य रूपात खामगाव शहरात आम्ही आज काढली रॅलीमध्ये शेकडो महिला हजारो युवक या रॅलीची एक शान म्हणून होते कळकळच्या संभाजी राजांचे जयघोष करत मराठा पाटील युवक समितीची सकल मराठाची आणि सर्व जाती धर्माची रॅली आज खामगावकरांनी अनुभवली यास, यास पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची मिरवणूक सुद्धा संध्याकाळी मोठ्या थाटामाठात साजरी करण्यात येत असते जवळपास सतरा अठरा वर्षापासनं सतरा वर्षापासनं सकल मराठाच्या वतीने सकाळी टू व्हीलर रॅली आणि संध्याकाळी मिरवणूक हे मोठे थाटा माटात उप केले जाते वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात युवक समितीच्या माध्यमातून अठरा पगडा अठरा पगड जाती आणि बारा बलदारासोबत घेऊन मोठ्या उत्साहात युवक समितीच्या वतीने रॅली